सगळ्या पत्रकार मित्रांचं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो आणि सगळ्यांना धन्यवाद सुद्धा देतो कारण आपल्याला माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तीन नगर परिषद आणि एक नगरपंचायत निवडणूक होऊ घातलेली आहे आणि या सगळ्या दरम्याने पत्रकार म्हणून आपल्या सगळ्यांचं चांगलं सहकार्य भारतीय जनता पार्टीला आहे जे विषय आहेत ते स्पष्टपणे प्रकल्पने आपण समोर आणत आहे आमच्या चांगल्या कामाला प्रसिद्धी देत आहे म्हणून आपल्या सगळ्यांना खरंतर धन्यवाद देतो चारही ठिकाणी भारतीय जनता पार्टी सोबळावर निवडणूक लढते आणि चारही ठिकाणी आता प्रचाराला मागच्या सोमवारी आपण फॉर्म टीव्ही फॉर्म देण्याची प्रक्रिया झाली गेले आठ दिवस चारही ठिकाणचा भारतीय जनता पार्टीचा प्रचार भारतीय जनता पार्टीने आघाडी घेतलेली आहे आमचे नगराध्यक्ष पदाचे चाळी उमेदवार आणि त्यांच्याबरोबर तीन नगर परिषदेतले वीस वीस उमेदवार आणि गणकवलीचे सतरा उमेदवार त्याच्यानंतर एक्क्याऐंशी जागांवर आपण लढतोय आणि ते, ते, ते सगळ्यामध्ये एक चांगलं वातावरण जिल्ह्यामध्ये आहे मुळात भारतीय जनता पार्टी ही जी निवडणूक लढते ती विकासाच्या मुद्द्यावर लढते आमचं पत्रक आपण बघितलं असेल तर त्यामध्ये आपण स्पष्ट असं म्हटलं की आमची कोणाशी स्पर्धा नाही स्पर्धा विकासाची त्यामुळे केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवतोय आणि मला विश्वास आहे की चारही ठिकाणी आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसहित चांगल्या संख्येने आमचे नगरसेवक मंडळी निवडून येतील आणि या सिंधुदुर्गातली जनता जी गेल्या लोकसभेला आम्ही आवाहन केलेलं भारतीय जनता पार्टीच्या पदामध्ये अत्यंत चांगलं माप त्यांनी टाकलं आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेमध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे खासदार सन्मान्य राणेसाहेबांच्या रुपाने निवडून आले त्यानंतरच्या निवडणुकांमध्ये सुद्धा तिन्ही उमेदवारांसाठी भारतीय जनता पार्टीने चांगलं काम केलं आणि तिन्ही आमदार आपले निवडून आले त्यामुळे जनता भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे पाठीशी आहे कारण सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे ज्या पद्धतीने गेली अकरा वर्ष भारताला पुढे घेऊन जात आहेत जगामध्ये भारताचं एक नाव करत आहेत आणि विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावलं उचलत आहेत तर त्या सगळ्यांबद्दल लोकांच्या मनामध्ये एक चांगली भावना आहे महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे एक वर्ष या सरकारला झालं आणि आपण सगळ्यांनी अनुभवलं हो असेल की महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगल्या विकासाची पायाभरणी दरम्यानच्या कालावधीमध्ये झाली मुळात भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात एखादं सत्तास्थान आल्यानंतर भारतीय जनता पार्टी त्या क्षेत्राचा कायापालन किती चांगल्या पद्धतीने करता करतं याची उदाहरणं अनेक आहेत आपल्या वेंगुर्ल्याचं उदाहरण घेतलं तर भारतीय जनतेने वेंगुर्ल्याच्या जनतेने मागच्या वेळी आम्हाला नगराध्यक्ष सहित आमचे नगरसेवक निवडून दिलेले आणि गेल्या पाच वर्षांच्या कालावधीमध्ये संपूर्ण देशामध्ये गौरवलं गेलेलं असं हे वेंगुर्ला शहर आहे इतकं चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या तिथल्या स्थानिक नेतृत्वाने केलं आणि त्याला आपले वरचे सगळे नेते आहेत सन्मान्य राणेसाहेब आमचे खासदार आहेत प्रदेशाध्यक्ष आताचे आणि कोकणची ज्यांच्याकडे जबाबदारी होती ती आपले रवींद्रजी साहेब आहेत पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आहेत ही सगळी मंडळी त्या विकासाला पूरक जो काय विषय असेल तो मार्गी लावतात त्यामुळे वेंगुर्ला शहर हे बघण्यासारखं आहे त्यामुळे आम्ही प्रोन आहोत की आमच्या हातात सत्ता दिल्यानंतर आम्ही कुठल्या पद्धतीने विकास करू अशा पद्धतीने आमचा सगळा हा प्रवास आहे आणि मला खात्री आहे सावंतवाडी शहराच्या प्रचाराच्या निमित्ताने मी एक दोन चार वेळा इथे आलो प्रचारामध्ये सहभागी झालो अनेक लोकांच्या बैठका भेटी घेतल्या आणि या सगळ्यामध्ये इथल्या ज्या उमेदवार आहेत युवराजी श्रद्धाराजे भोसले या प्रचंड मताने विजयी या ठिकाणी होतील त्यांच्या पत्रामध्ये या सगळ्याचा कौल पडेल त्यांच्या बाजूने असेल आणि आमचे नगरसेवकही आम्ही चांगल्या पद्धतीने दिलेले दिले आहेत तर ते सगळे नगरसेवकही या ठिकाणी निवडून येतील विशेषतः आपण बघितलं तर भारताचा अमृत महोत्सव साजरा झाल्यानंतर मोदीजीने एक आवाहन केलं की आणि त्यांनी एक म्हटलंय की आता पुढची जी पिढी आहे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस होईपर्यंत त्याला एक अमृत पिढीचा शब्द त्यांनी वापरला आणि मला वाटतं या अमृत पिढीचं नेतृत्व करण्यासाठी तसंच युवा नेतृत्व आपल्याला पाहिजे व्हिजनरी नेतृत्व पाहिजे जे तुम्ही बघितलं असेल देशामध्ये पंतप्रधान मोदी जी असतील किंवा त्यांचे काही सहकारी असतील ते इतके विजनरी आहेत त्यामुळे भारताचा काय पलट होतोय सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस आहेत त्यांचं नेतृत्व आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कि किती आघाड्यांवर त्यांचं प्रभुत्व आहे कर्तृत्व आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र पुढे सरकतोय आमचा प्रयत्न असाच आहे की प्रत्येक ठिकाणी अशाच पद्धतीचं व्हिजनरी नेतृत्व ज्याने देश विदेश बघितलं असेल ज्याने मोठी शहरं बघितली असतील ज्याने या सगळ्या विषयाचा अनेक अंगाने अभ्यास केला असेल आणि मला वाटतं हे सगळे गुण युवराज्ञी सत्दाराजे भोसले यांच्याकडे आहेत त्यामुळे नव्या पिढीचं नेतृत्व करणार असं हे नेतृत्व आहे आणि सावंतवाडीकर जनता फार सुज्ञ आहे अत्यंत च्युझी आहे आणि त्यामुळे त्या या सत्ताराजे भोसले ना नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी चांगल्या प्रकारे देतील आणि त्याचबरोबर आमचे जे काही नवीन युवा उमेदवार आहेत जी सगळी मंडळी कार्यरत असणारे आहेत त्यांच्यासोबत या सगळ्यांचा विजय निश्चित आहे मालवणात राणेसाहेब हे स्टार प्रचारकांच्या यादीत आहेत आणि त्यामुळे स्टार प्रचारकांच्या सभा कुठे कुठे असतील याची एक यादी आपल्याला प्रदेशाकडून येते अद्याप ती प्राप्त झालेली नाही आणि ती तशी प्राप्त होईल तशी आपल्यापर्यंत पोहोचेल कारण शेवटच्या चार दिवसातच सभा सगळ्या अपेक्षित असतात काही तथ्य नाहीये पन्नास टक्के लोक भीत ही निवडणूक त्यासाठीच आहे ना पर्सेंटेज सिद्ध करण्याची अनुशक्या नाही तर कुठल्याही टीकेला शब्दाने उत्तर देण्याचं माझी काही प्रवृत्ती नाही आपण उत्तर ते कामाने दिलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मी भारतीय जनता पार्टीचा अनेक वर्ष काम करतो भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती अशी आहे की कोणाचं जवळ असल्याने कोणालाच अध्यक्ष किंवा पदावर बसता येत नाही कारण कोणी एक व्यक्ती ही सगळी प्रक्रिया करत नसते त्यामध्ये वरची आपली कोर कमिटी असते त्याची एक संयोजन समिती असते आणि त्याच्यामार्फत होतं राहता राहिला प्रश्न किंमतीचा तर त्याचं पुढचं जोडून होतं तर त्या सगळ्या विषयामध्ये आपल्याला आपली किंमत माहीत आहे पक्षाला माहिती आहे जनतेला माहित आहे आणि आपण ते, ते सिद्ध केले त्यामुळे फार काय मनावर घेतलेलं नाही दृष्टीने असं काही राणेसंबकांनी कोण वेगळं असं आम्ही समजत नाही सगळी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता मंडळी आहेत भारतीय जनता पार्टीची नेते मंडळी आहेत आणि साहेब तर या पूर्ण जिल्ह्याचं म्हणण्यापेक्षा राज्यातलं एक मोठं नेतृत्व आहे असं काही नाही या आरोपामध्ये काही हे नाही तथ्य नाही पण आहे की आमची विकासाची आमच्या पुढची जी उद्दिष्ट आहेत आमचं ध्येय आहे याची रेश खूप मोठी आहे आमच्या कामाची त्यामुळे दुसऱ्या कोणाची रेश पुजण्यामध्ये कोल्हामध्ये आम्हाला काही इंटरेस्ट नाही आपली आहे ती वाढवायची कुठल्या विषयात कुठल्या यायच्या सावंतवाडी सावंतवाडी आता काही गोष्टी पूर्ण मागच्या वेळीचा एक छोटस तुम्हाला उदाहरण सांगतोय की जसा मॅन्डेट असतो मागच्या वेळी नगराध्यक्ष आमचे भारतीय जनता पार्टीचे होते थोडस संख्याबळ त्या दरम्यानची कोरोना वगैरे सगळी परिस्थिती त्यामुळे काही गोष्टी अपूर्ण राहिल्या असतील ते या सगळ्या कालावधीमध्ये पूर्ण होतात साव विशाल परब हे भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे उपाध्यक्ष होते राज्याचे त्यामुळे त्यांचं निलंबन राज्य पातळीवरून झालं त्यामुळे राज्याच्या नेत्यांनी काहीतरी विचार करून त्यांचं निलंबन रद्द केलं पक्षात घेण्याचा विषय आणि निलंबन रद्द करण्याचा विषय होता तो प्रदेश पातळीवरचा विषय आहे त्यांनी निलंबन केलं विश्वास कमिटीला म्हणजे वर्त्यांनी काय ठरवलं बोलले वगैरे तर त्यांना काय म्हणून तुम्हाला मुद्द्यावरून केलेलं नाही थोडासा हा विषय वेगळा आहे की त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे भारतीय जनता पार्टीतून त्यांना निलंबित केलं होतं त्यामुळे डिस्क्वालिटेशन नगरपालिकेचं करण्याचा अधिकार पक्षामध्ये हो नाही